जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
आजपासून आपण गुरूचरीत्र कथामृतचे पारायण सुरू करत आहोत. तर हे पारायण सगळ्यांनी आजपासून ऐकावे ही नम्र विनंती. सादर करत आहेत सोनल ताई. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण ऐकत आहोत गुरूचरीत्र कथा अमृतसार, अध्याय एकोणीसावा, औदुंबर महात्म्य, नावाड्याची त्रिस्थळी यात्रा, योगिनी कथा. नामधारक सिद्धमुनींच्या चरणांना वंदन करून म्हणाला, अहो गुरु, तुमचा जय जयकार असो. तुम्ही संसार सागर तारक आहात. मी आजपर्यंत अज्ञानरूपी अंधारात झोपलो होतो, परंतु तुम्ही श्री गुरूचरीत्र कथा अमृत पाजून जागे केलेत. आता मला पुढील कथा सांगा. नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्धमुनींना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, कृष्णा पंचगंगा संगमावरील अमरेश्वराच्या जवळ असलेल्या औदुंबर वृक्षाखाली श्री गुरु नृसिंह सरस्वती वास्तव्य करीत होते. त्यावर नामधारकाने विचारले, स्वामी, अनेक पवित्र वृक्ष असताना श्री गुरु नृसिंह सरस्वती औदुंबर वृक्षाखालीच वास्तव्य का करीत होते? औदुंबर वृक्षावर त्यांचे इतके प्रेम का होते? नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, पूर्वी भगवान विष्णूंनी भक्त प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी नरसिंह अवतार धारण केला व प्रल्हादाचा छळ करणाऱ्या हिरण्यकश्यपूचे पोट आपल्या नखाग्रांनी फाडून त्याला ठार मारले.
त्यावेळी त्या दैत्याच्या पोटातील भयंकर असे काळकूट विष त्यांच्या नखांना लागले आणि त्यामुळे त्यांच्या नखांची आग होऊ लागली. त्यावेळी नृसिंहांच्या नखांची आग शांत करण्यासाठी लक्ष्मीदेवी औदुंबराची फळे घेऊन आली आणि नृसिंहांनी त्या फळात आपली नखे रोवली असता त्यांच्या नखांची आग, तो दाह नाहीसा झाला. त्यावेळी प्रसन्न झालेल्या लक्ष्मी आणि नृसिंह यांनी औदुंबराला वर दिला. हे औदुंबरा, तुला सदैव फळे येतील. तू कल्पवृक्ष या नावाने ओळखला जाशील. जे लोक तुझी सेवा करतील त्यांच्या सर्व कामना पूर्ण होतील. तुझ्या केवळ दर्शनाने विषबाधा नाहीशी होईल. मनुष्य पापमुक्त होईल. तुझी सेवा करणाऱ्या निपुत्रिक स्त्रीला त्वरित पुत्र प्राप्ती होईल. जे दरिद्री असतील ते श्रीमंत होतील. जे लोक तुझ्या छायेत बसून जप तप अनुष्ठान करतील त्यांना अनंत पुण्याची प्राप्ती होईल. ते ज्ञानी होतील. त्यांचे सर्व मनोरथ सिद्धीला जातील. तुझ्या छायेतील पाण्यात जे स्नान करतील त्यांना गंगा स्नानाचे पुण्य प्राप्त होईल. तुझी सेवा करणाऱ्याला कोणताही शारीरिक मानसिक व्याधी होणार नाही. ब्रह्म इत्यादी महापातके नष्ट होतील. कलियुगात तू कल्पवृक्ष या नावाने ओळखला जाशील. आम्ही लक्ष्मीसह तुझ्याजवळ कायमचे वास्तव्य करू. असा हा औदुंबर वृक्ष कलियुगात कल्पवृक्ष म्हणून ओळखला जातो. अत्यंत क्रुद्ध झालेले भगवान नृसिंह औदुंबरापाशी शांत झाले. औदुंबराचे हे महात्म्य श्री दत्तात्रेय स्वरूप श्री नृसिंह सरस्वती यांना माहीत होते आणि म्हणून त्यांना औदुंबर वृक्ष प्रिय होता.
अमरेश्वराच्या जवळ चौसष्ट योगिनी वास्तव्य करीत होत्या. त्या योगिनी दररोज माध्यान्हकाळी श्री गुरूंच्याकडे येत असत. तेथे त्यांची पूजा अर्चना करून त्यांना आपल्या स्थानी नेत असत. तेथे त्यांची पूजा करून त्यांना उत्तम भोजन देत असत आणि त्यानंतर श्री गुरु पुन्हा औदुंबरापाशी येत असत. एकदा एका ब्राह्मणाला शंका आली, हे यती येथे अरण्यात राहतात, यांना भूक लागत नसेल का? हे कधीही भिक्षेसाठी गावात फिरताना दिसत नाहीत, मग हे खातात काय? यांना कोण भोजन देत असेल? त्याने श्री नृसिंह सरस्वतींच्या हालचालींवर लक्ष ठेवले. त्यावेळी त्याला श्री नृसिंह सरस्वतींचे रूप इतके भयंकर दिसले की तो भयभीत होऊन पळून गेला. जे श्री गुरूंचा अंत पाहतात ते नरकात जातात, म्हणून श्री गुरूंची कधीही परीक्षा पाहू नये. परंतु नदीवर नौका चालविणाऱ्या एका साध्या भोळ्या नावाड्याचे भाग्य थोर. त्याला असे दिसले की माध्यान्हकाळी नदीतून चौसष्ट योगिनी आल्या. त्यांनी श्री गुरूंची पूजा केली. मग त्या श्री गुरूंना घेऊन नदीच्या प्रवाहात शिरल्या. त्याच क्षणी नदी दुभंगली. सर्वजणी श्री गुरूंसह आत गेल्या व काही वेळाने श्री गुरूंना घेऊन त्या बाहेर आल्या. मग श्री गुरु एकटेच स्वस्थानी गेले. हे दृश्य पाहून नावाड्याला मोठे नवल वाटले. दुसऱ्या दिवशी पूर्वीप्रमाणेच तो नावाडीही त्यांच्या मागोमाग नदी प्रवाहात शिरला. नदी प्रवाहात वाट निर्माण झाली. योगिनी श्री गुरूंच्यासह आत गेल्या. त्यांच्या मागोमाग हा नावाडीही आत गेला आणि दुभंगलेला नदी प्रवाह पूर्ववत झाला. आतमध्ये गेलेल्या त्या नावाड्याला मोठे आश्चर्य वाटत होते. तेथे त्याला इंद्राच्या अमरावती समान वैभवसंपन्न नगर दिसले. त्या नगरात रत्नखचित गोपुरे होती.
श्री गुरु तेथे जाताच त्या नगरातील लोक आरती घेऊन त्यांच्या पूजेसाठी आले. त्यांनी श्री गुरूंना एका मंदिरात नेऊन उच्च आसनावर बसविले व त्यांची यथासांग पूजा केली. पूजा झाल्यानंतर त्यांना उत्तमोत्तम भोजन दिले. भोजन झाल्यावर श्री गुरु बाहेर आले. त्याच वेळी श्री गुरूंचे त्या नावाड्याकडे लक्ष गेले. त्यांनी त्या नावाड्याला विचारले, तू येथे कशासाठी आलास? तेव्हा तो नावाडी हात जोडून म्हणाला, स्वामी, मी तुमचे दर्शन घेण्यासाठी आलो आहे. तुम्ही साक्षात त्रयमूर्ती अवतार आहात. संसार मायेत अडकले त्यांना तुमचे स्वरूप समजत नाही. या संसार सागरात बुडणाऱ्या लोकांचा उद्धार करणारे तुम्ही साक्षात त्रिमूर्ती श्री दत्तात्रेय आहात. ज्यांना तुमचे दर्शन घडते त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्यांचे इहपर कल्याण होते. त्या नावाड्याचे हे स्तवन ऐकून श्री गुरु प्रसन्न झाले. ते म्हणाले, तुझे दुःख दारिद्र्य गेले. तुझ्या मनात जी जी इच्छा असेल ती ती पूर्ण होईल. परंतु येथे जे काही पाहिलेस ते कुणालाही सांगू नकोस. जर वाच्यता केलीस तर तुझे मोठे नुकसान होईल. असे सांगून ते नावाड्यासह औदुंबरापाशी आले. श्री गुरूंचा निरोप घेऊन तो नावाडी आपल्या शेतात गेला. तेथे त्याला गुप्तधन सापडले. त्या धनामुळे त्याचे दुःख दारिद्र्य नाहीसे झाले. त्याची बायका मुले सुखी झाली. त्याला श्री गुरूंच्या आशीर्वादाने ज्ञानप्राप्तीही झाली. त्या दिवसापासून तो आपल्या कुटुंबासह श्री गुरूंची मनोभावे सेवा करू लागला. असेच काही दिवस गेले. माघ महिन्यातील पौर्णिमा आली. त्या दिवशी तो नेहमीप्रमाणे श्री गुरूंची सेवा करीत होता.
तो श्री गुरूंना सहज म्हणाला, स्वामी, माघ महिन्यात प्रयाग स्नान करणे अत्यंत पुण्यकारक समजले जाते. काशीचेही महात्म्य फार मोठे आहे असे मी नेहमी ऐकतो. पण मी हलक्या जातीचा, मी तिकडे कसा जाणार? मला कोण नेणार? त्याचे हे बोलणे ऐकून श्री गुरूंना त्याची दया आली. ते म्हणाले, चिंता करू नकोस. अरे, कृष्णा पंचगंगा संगमस्थान काशी प्रयागा समानच आहे. अमरेश्वराचे वास्तव्य असलेले हे स्थानच प्रत्यक्ष काशी क्षेत्रच आहे. कोल्हापूरला दक्षिण गया असे म्हणतात. ज्यांना उत्तरेतील काशी प्रयाग गया ही त्रिस्थळी यात्रा करता येत नाही त्यांनी या त्रिस्थळेची यात्रा करावी, म्हणजे तेच पुण्य प्राप्त होते. पण तुला उत्तरेतील ती क्षेत्रे पहावयाची असतील तर तू चल माझ्याबरोबर, मी तुला ती दाखवितो. श्री गुरु नृसिंह सरस्वती व्याघ्र चर्मावर बसले होते. त्यांनी त्या नावाड्याला आपल्या मागे बसण्यास सांगितले व म्हणाले, मला नीट धरून ठेव. तो नावाडी व्यवस्थित बसला असता श्री गुरूंनी आपल्या दिव्य योगशक्तीने त्याला एका क्षणात प्रयाग क्षेत्री नेले. तेथे विश्वनाथाचे दर्शन घेऊन पुढच्याच क्षणी गयेला स्नान व दर्शन करून क्षणार्धात मूळ मुक्कामी ते परत आले. त्या नावाड्याचे केवढे भाग्य! श्री गुरूंच्या कृपेने त्याला एका दिवसात त्रिस्थळी यात्रेचे पुण्य प्राप्त झाले. या घटनेने श्री गुरूंची कीर्ती सर्वत्र पसरली. मग त्यांनी औदुंबर क्षेत्र सोडून अन्यत्र जाण्याचे ठरविले. योगिनींना हे समजताच अत्यंत वाईट वाटले.
त्यांनी श्री गुरूंना इथेच राहण्याचा खूप आग्रह केला. तेव्हा दयाघन श्री गुरु त्यांना समजावीत म्हणाले, मी या औदुंबर क्षेत्रात सूक्ष्म रूपाने राहील. स्थूल रूपाने मात्र मी अन्यत्र जाणार आहे. मी औदुंबरात अन्नपूर्णेला ठेवून जातो. तुम्ही येथेच राहा. हे स्थान गुरुस्थळ म्हणून प्रख्यात होईल. जे लोक येथे येऊन औदुंबराची, आमच्या पादुकांची व तुमची पूजा करतील त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. येथे अन्नपूर्णा आहे. तिची नित्य पूजा केली असता चारी पुरुषार्थ पूर्ण होतील. येथे पापविनाशी तीर्थ, काम्यतीर्थ व सिद्ध वरद तीर्थ आहे. त्या तीर्थात सात वेळा स्नान केले असता ब्रह्महत्यादी महापातके नष्ट होतील. साठ वर्षाच्या वांझ स्त्रीला सुद्धा शतायुषी पुत्रप्राप्ती होईल. चंद्र सूर्यग्रहणाच्या दिवशी मकर संक्रांतीला व्यातीपादादी पर्वणी असताना येथे स्नान केले असता गंगेच्या तीरावर ब्राह्मणाला एक हजार गायी दान केल्याचे पुण्य लाभेल. येथे भक्तिभावाने एक सत्पात्री ब्राह्मणाला भोजन दिल्यास कोटी ब्राह्मणांना भोजन दिल्याचे पुण्य प्राप्त होईल. येथील औदुंबर वृक्षाखाली पवित्र मनाने जप केल्यास त्याचे कोटीपट पुण्य लाभेल. येथे एकादश रुद्रजप केला असता अतिरुद्र केल्याचे फळ प्राप्त होईल. एक लक्ष प्रदक्षिणा घातल्यास कुष्ठरोग नाहीसा होऊन देवासमान शरीर कांती प्राप्त होईल. अशा रीतीने चौसष्ट योगिनींना औदुंबर क्षेत्राचे महात्म्य सांगून श्री गुरु भीमातीरी वसलेल्या गंगापुरास गेले. सिद्धमुनी नामधारकास म्हणाले, गुरु महात्मा हे असे आहे.
सरस्वती गंगाधर म्हणतात, कामधेनू समान असलेले हे श्री गुरुचरित्र भक्तिभावाने श्रवण करील त्याला चारी पुरुषार्थांची प्राप्ती होईल. त्याच्या घरी लक्ष्मीचे अखंड वास्तव्य राहील. त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील औदुंबर महात्म्य नावाड्याची त्रिस्थळी यात्रा योगिनी कथा नावाचा एकोणीसावा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तू. आध्यात्मिक रहस्य. चौसष्ट योगिनी या जलदेवता असून त्यांची नावे काशीखंडात दिलेली आहेत. हवनयुक्त नवचंडी वगैरे यज्ञकार्यात नवग्रह पूजेबरोबरच या योगिनींचीही पूजा करण्यात येते. देवतास्तुती म्हणून एक अदृश्य सूची आहे. ही सृष्टी तपस्वी, योगी, अवतारी पुरुष यांना प्रत्यक्ष दिसत असते. जलदेवता, स्थलदेवता, ग्रामदेवता, कुलदेवता, क्षेत्रपाल, मंदिरदेवता, पर्वतस्य देवता यांच्या सूक्ष्म शक्तींना अनुलक्षून दृश्य जगतात मंदिरे, पादुका, मूर्ती, वृक्ष, नदीतट यांची योजना केली जाते. गीतेत देवांचा व देवतांचा उल्लेख आहे. यज्ञाने मनुष्यांनी देवतांना संतुष्ट करावे व देवतांनी त्यांची फळे मनुष्यांना द्यावीत व दोघांनाही परमश्रेय प्राप्त करावे, अशी ब्रह्मदेवाने सृष्टीत योजना केलेली आहे, असे गीतेत म्हटलेले आहे. सात्विक गुणाचे लोक उत्तम देवांची आराधना करतात व देव त्यांना वरदान देतात. अधिकार तारतम्याने या देवताही अवतारी पुरुषांना वंद्य मानित असतात. योगिनींनी श्री गुरूंची पूजा करणे हे त्या दृष्टीनेच योग्य आहे.
योगिनी त्यांची आज्ञाही पाळतात. तसा त्रयमूर्ती रूप श्री गुरूंना अधिकार आहे. पुण्यक्षेत्रे तीर्थक्षेत्रे या मागील ईश्वरी कृपाशक्ती ही विशिष्ट ईश्वरी योजनेप्रमाणे अवतारी योगपुरुष व त्यांना मदत करणाऱ्या देवता यांच्याकडून कार्यान्वित केली जाते. हा स्वतंत्र अभ्यासाचा व्यापक विषय आहे. अशा अवतारी भौतिक साधनांनी अवतारी पुरुषांची परीक्षा घेऊ पाहणाऱ्यांना त्याचा थांग लागत नाही. ते खऱ्या शुद्ध मनाच्या भाविकांनाच आपले खरे स्वरूप दाखवितात. गावातील लोक श्री गुरूंची कसोटी पाहण्यासाठी आले होते. ते तर भिवून परत गेले. पण त्याच ठिकाणी एक साधा नावाडी होता. त्याला मात्र गुरु, योगिनी, पूजा, आरती, नदीचे पाणी दुभंग होणे, आत रत्नखचित नगरात श्री गुरूंचे जाणे व बाहेर येणे हे सर्व काही दिसले. इतकेच नव्हे तर त्यावर श्री गुरूंची कृपा झाली. एका दिवसात त्रिस्थळी यात्राच त्याला घडवली गेली. ती स्वतः श्री गुरूंनी त्यास घडवून आणली. ही अलौकिक कृपा त्या साध्या माणसावर श्री गुरूंनी केली. ते अशा भाविकावर कोणत्या रूपाने व कोणत्या वेळी कृपा करतील याचे काहीही सांगता येणार नाही. तसेच जेथे ते वास्तव्य करतील तेथे ते आपली कर्तुम कर्तुम शक्ती ठेवू शकतात. तिचे कार्य श्री गुरूचा दृश्यदेह नसताही शेकडो वर्ष चालते. हा सर्व लोकांचा अनुभव आहे. ज्ञानोबांची समाधी, समर्थांची सज्जनगडावरील समाधी, साईबाबांची माडी येथील समाधी व शेगावच्या गजानन महाराजांची समाधी ही अशी मोजकीही उदाहरणे पुरेशी आहेत. नृसिंहवाडी हे श्री गुरूंच्या द्वादशवर्षीय निवासाने शक्तियुक्त झालेले असेच एक पवित्र स्थान आहे.
अशा प्रकारे हा अध्याय इथे समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.